गव्हाणवाडी फाटा ते श्रीगोंदा रस्त्याचे काम हे युद्धपातळीवर चालू आहे. सदरील रस्त्याचे काम पूर्णपणे निकृष्ट पद्धतीने चालू आहे, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते अनिल बनकर यांनी केला होता. त्याचबरोबर या रस्त्याच्या सुरू असलेल्या निकृष्ट कामाचा मागोवा SG news महाराष्ट्राने घेतल्यावर जनतेचा पैसा अक्षरशः पाण्यात जात असल्याचे निष्पन्न झालं. या संदर्भात SG news महाराष्ट्रवर वृत्त प्रसारित करताच प्रशासन खडबडून जागं झालं आणि महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ नाशिकचे कार्यकारी अभियंता इम्रान शेख यांनी तातडीने या रस्त्याची पाहणी करून सदरचे हे काम करणाऱ्या कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीला अंदाजपत्रक आणि ड्रॉइंगनुसार या रस्त्याचे व पुलांचे काम होत नसल्याचा ठपका ठेवत केलेली कामे पुन्हा नव्याने करण्याचे आदेशित केले. आता पुन्हा नव्यानेच या कामाचा दर्जा किती सुमार आहे हे निसर्गानेच दाखवून दिलं आहे. श्रीगोंदा तालुक्यात पाऊस पडल्यानंतर सर्वच ओढे नाले पुराच्या पाण्याने वाहू लागले. त्यानंतर सकाळी देवदैठण जवळील राजापूर फाटा या ठिकाणी नव्याने करण्यात आलेल्या पुलाला भगदाड पडल्याचे प्रवाशांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली असता तयार केलेल्या पुलाचे पाईप हे अर्धा फुटाने पुढे सरकले असून रस्त्याला भले मोठे भगदाड पडले आहे. ही बाब सदरील ठेकेदार याच्या लक्षात आली. मानवाच्या चुकीच्या कृतीमुळे त्याला निसर्गाचे वाईट परिणाम भोगावे लागतात याची प्रचिती या निमित्तानं ठेकेदाराला आल्यानंतर त्या ठिकाणी मशीनच्या साहाय्याने ती जागा बुजवून रात्रीच्या अंधारामध्ये डागडुजी करण्याचा केविलवाणा प्रयत्न ठेकेदारांकडून करण्यात आला होता. परंतु याबाबत चर्चा सुरू होताच ठेकेदारांनी सदरचे काम पुन्हा उकरून तेथील नळ्या काढण्याची नामुष्की त्याच्यावर ओढवली आहे. हे काम 43 किलोमीटरचे असून सुमारे 200 कोटींचा निधी यावर खर्च होत आहे. सिमेंट कॉन्क्रीटमध्ये होणाऱ्या रस्त्यावर अनेक पुलांचे काम करत असताना त्यामध्ये फाउंडेशनची PCC ही पूर्णपणे निकृष्ट दर्जाची करण्यात आली आहे. तसेच पूल तयार करताना टाकण्यात आलेल्या पाईपच्या खाली कोणत्याही प्रकारचे सिमेंट कॉन्क्रीट मटेरियल वापरले जात नाही. तसेच एस्टिमेटप्रमाणे पुलांचे काम होत नाही. त्यामुळे सत्याचे मूल्यमापन करू नका. सत्याला नेहमी तीन बाजू असतात, एक स्वतःची, दुसरी इतरांची आणि तिसरी म्हणजे खरे सत्य जे निसर्ग ठरवतो. आज निसर्गानेच कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या ठेकेदार कंपनीच्या कामाचं पितळ उघडं पाडल्यानं या रस्त्याच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.